सर्व भारतीय जनता पार्टीच्या आष्टी, पाटोदा आणि शिरूर तालुक्यातील सर्व कार्यकर्त्यांना माझी विनंती आहे की आजपासून मी स्वतः सदस्यता नोंदणीमध्ये सहभागी झालेलो आहे. प्रत्येक बूथवर तीनशे भारतीय जनता पार्टीला मानणारे सदस्य त्या ठिकाणी करणं अनिवार्य आहे. आता दुसरं कुठलंही काम सोडून मला भेटायला यायचंय, माझं हे काम आहे आणि मला इकडे जायचंय, मला तिकडं जायचंय, हे सगळं काही पुढचे तीन चार दिवस बाजूला सोडून उद्या शुक्रवारपासून सोमवारपर्यंत प्रत्येकाने आपापल्या बूथवर तीनशे भारतीय जनता पार्टीचे सदस्य झाले का नाही हे सांगायचं आणि त्यानंतर आपल्याला मुदतवाढ दिलेली एकतीस पर्यंत, पण आपल्याला एकतीस पर्यंत नको, आपल्याला हे संपूर्ण काम सत्तावीस तारखेपर्यंतच त्या ठिकाणी संपवायचे आणि त्या दृष्टीने सर्व कार्यकर्त्यांनी कामाला लागावं. जो कोणी कार्यकर्ता काम करणार नाही, गणप्रमुख आणि गटप्रमुखांनी त्यांची नावं माझ्याकडे कळवावीत आणि सगळ्यांनी कामाला लागावं. आता फक्त कारण याची मॉनिटरिंग डाय.